आज देशाचं नाव जगात उंचावेल असा पंतप्रधान आपल्याला लाभलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आपली अर्थव्यवस्था 11व्या स्थानावरून 5व्या स्थानावर आणली. आगामी काळात ती नंबर 3वर आणण्याचा संकल्प केलाय, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
ये काम है हमारी अर्थव्यवस्था को आदरणीय मोदी जी ने, देखिए आज दुनिया में क्या परिस्थिति है, कई देशों की अर्थव्यवस्था खत्म हो चुकी है, लेकिन हमारी अर्थव्यवस्था न केवल मजबूत हुई बल्कि 11वें नंबर से 5वें नंबर पे लाने का काम मोदी जी ने किया. अब उन्होंने संकल्प किया तीसरे नंबर पे लाने, भारत महासत्ता बनाने का संकल्प और निर्धार हमारे मोदी जी ने किया है. इतनी बड़ी सोच, पूरा जीवन उन्होंने देश के लिए समर्पित किया है. जैसे आपने हमारे समाज के लिए, सभी लोगों के लिए अपना जीवन समर्पित किया है, वैसे ही मोदी जी ने भी ये 10 साल में एक भी छुट्टी मोदी जी ने नहीं ली, एक भी छुट्टी नहीं. ऐसा प्रधानमंत्री कहां से मिलेगा? मिलेगा अपने को?
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या काँग्रेसपासून स्वतःला दूर ठेवलं त्यांच्यासोबतच उबाठा यांनी सरकार स्थापन केलं. आता काँग्रेस पाकिस्तानची भाषा बोलायला लागली आहे, असा दावा त्यांनी जैन समाज मेळाव्यात बोलताना केला. मुंबईवर दहशतवादी हल्ल्यात सहभागी असलेल्या आरोपींना उद्धव ठाकरे आपल्यासोबत प्रचाराला घेऊन फिरतायत. हिंदू शब्द म्हणायला त्यांची जीभ कचरू लागली आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन बांधायला विरोध करणाऱ्या फारुख अब्दुल्ला यांना सोबत घेऊन बसत आहेत, असा दावा शिंदे यांनी केला. हिंदू धर्मासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे हात बळकट करावेत, असं आवाहन जैन समाज बांधवांना केलं. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सौ यामिनी जाधव यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं, असं आवाहन त्यांनी जैन समाजातील बंधू भगिनींना केलं.